नमस्कार, आपल्या Gandhh चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा, पिकलेल्या हापूस आंब्याचा एक पदार्थ.
अजून जोराने बोल मम्मी.
इथे आपण आंब्याचे छान काप करून घेतलेले आहेत. आता हे काप आपण मिक्सरला लावून 2 मिनिटासाठी फिरवून घेणार आहोत. इथे आपण घेतलेलं आहे 1.25 वाटी दूध. हे एका पातेल्यात घेणार आहोत आणि त्याचबरोबर 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे. दूध आणि पाणी एकत्र करून आपण गॅसवरती छान बॉईल करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपण कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आपण अर्धा वाटी साजूक तूप घालत आहोत. आता आपलं तूप गरम होत आलेलं आहे, त्यात आपण 1 वाटी रवा घालत आहोत. हा रवा आपण मंद गॅसवर थोडासा लालसर असा भाजून घेणार आहोत. हा भाजत असताना त्याच्यामध्ये आपण काजू पण ॲड करून भाजणार आहोत. बेदाणे, काजू, ड्रायफ्रूट्स आहेत ते त्याच्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. आपला रवा आता छान भाजून झालेला आहे. आपलं दूधही आता छान बॉईल झालंय. हे दूध आपण भाजलेल्या रव्यामध्ये टाकून साखर घालून घेणार आहोत. छान मिक्स करून त्याला वाफ आणणार आहोत. 5 मिनटं आपण हे आता वाफवून घेणार आहोत. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. रवा छान वाफलेला आहे. तर यात आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आंब्याचा केलेला पल्प हा यात आता आपण मिक्स करणार आहोत. थोडा थोडा मिक्स करत हलवत राहायचं. तर या ठिकाणी आपण हा आंब्याचा शिरा करण्यासाठी इथे 1 वाटी आपण रवा घेतला होता, त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतली होती, अर्धा वाटी तूप घेतलं होतं आणि सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध याप्रमाणे, आणि बाकी ड्रायफ्रूट आणि 1 वाटी आंब्याचा पल्प. तूप, आंबा आणि वेलची यांचा आता सुगंध सुटलेला आहे. एक 3-4 मिनटं आपण पुन्हा झाकण ठेवून वाफवणार आहोत. आता आपली 4 मिनटं झाली आहेत आणि हा आपला छान असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. पाहू शकता कसा झाला.